नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. आज रात्री पंढरपूर शहरामध्ये एक अतिशय मोठी दुर्दैवी आणि हृदयद्रावक अशी घटना घडली. चंद्रभागेच्या अहिल्या पुलावर ही घटना घडली. आज रात्री 9:30 ते 9:45 वाजण्याच्या सुमारामध्ये पंढरपूर शहरामधील अहिल्या पुलावर ही मोठी हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आले. बातमीच्या अगोदर आम्ही एक स्पष्ट करतो, घटना काय घडली ते अगोदर आम्ही सांगतो. या ठिकाणी एका ऊसतोड कामगारांना घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला एका मोठ्या कंटेनरनं अहिल्या पुलावरून जाताना धडक दिली आणि या धडकेमध्ये संबंधित ट्रॅक्टर आणि तो कंटेनर सुद्धा नदीच्या पात्रामध्ये कोसळला. दोन्ही वाहनं नदीपात्रामध्ये कोसळल्यानंतर या ठिकाणी मोठी खळबळ उडालेली आढळून आली. प्रचंड अशी वाहतूक कोंडी सुद्धा या ठिकाणी झाली. परंतु या घटनेची माहिती मिळताच तातडीनं या ठिकाणी विविध प्रशासकीय अधिकारी आणि आपत्कालीन यंत्रणा तातडीनं दाखल झाली. या ठिकाणी स्वतः पंढरपूरचे तहसीलदार, पंढरपूरचे प्रांताधिकारी, पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी, पंढरपूरचे मुख्याधिकारी ही सर्व मंडळी तातडीनं घटनास्थळी दाखल झाली आणि बचाव कार्य सुरू केलं. पंढरपूरचे विभागीय पोलीस उपाधीक्षक अर्थात DYSP Dagale साहेब हे स्वतः तातडीने या ठिकाणी हजर झाले. त्यानंतर मुख्याधिकारी पंढरपूरचे रोकडे साहेब हे सुद्धा या ठिकाणी हजर झाले. या सर्व उच्च अधिकाऱ्यांनी या ठिकाणी तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ती करण्यासाठीच्या ज्या यंत्रणा आहेत त्या कामाला लावल्या आणि या ठिकाणी हे कामगार बाहेर काढले. खरं तर रात्रीच्या अंधारामध्ये ही खूप कठीण गोष्ट होती. या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते जे आहेत पंढरपूरमधले, त्या सामाजिक कार्यकर्त्यांची मोठी मदत प्रशासनाला लागली. या ठिकाणी मी विशेष उल्लेख करू इच्छितो. आमचे पंढरपूरमधील एक पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्योतिराम कांबळे हे सुद्धा त्या ठिकाणी घटनास्थळी होते. त्यांनी सुद्धा या ठिकाणी मदत केल्याचं दिसून आलेलं आहे. उप जिल्हा रुग्णालयामध्ये महर्षी वाल्मिकी संघाचे जे गणेश अंकुशराव जे समाजसेवक आहेत यांनी सुद्धा त्या ठिकाणी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जी जखमी झालेली आहेत त्यांना ॲम्ब्युलन्समधून बाहेर काढणे, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या समोर केबिनमध्ये नेण्यासाठी पर्यंतची सर्व आवश्यक ती मदत केलेली आहे. ही खरोखरच एक गौरवास्पद बाब आहे. पंढरपूरमध्ये कधीही कुठे काही झालं की ही मंडळी पुढे येतात आणि अशा पद्धतीनं त्यांना मदत करतात. या ठिकाणी या बातमीमध्ये त्यांचा उल्लेख करणं महत्त्वाचं वाटलं म्हणून हा उल्लेख करतोय. यासोबत प्रशासनाचेही धन्यवाद मानतो की त्यांनी आज अतिशय बखुबीनं ही अतिशय कठीण परिस्थिती होती ती योग्यरित्या हाताळलेली आहे. आता ही बातमी पुढची देण्या अगोदर तुम्हाला स्पष्ट करतो की या संदर्भामध्ये अजून तरी प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची आकडेवारी अधिकृतरित्या जाहीर केलेली नाही, परंतु आम्ही घटनास्थळी पाहिलेली परिस्थिती आणि त्या ठिकाणी ऐकलेल्या काही गोष्टी यावरून आम्ही हे पुढील वार्तांकन करत आहोत. त्यानुसार आम्हाला समजलेल्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्यातील जळोली येथील काही ऊसतोड कामगार बाहेरगावी ऊसतोडीसाठी गेले होते. हे कामगार आपल्या गावी परतत होते, परंतु पंढरपूरमधील अहिल्या पूल ओलांडताना अचानक त्यांच्या उजव्या ट्रॅक्टरच्या उजव्या बाजूनं एका मोठ्या कंटेनरनं त्यांना धडक दिली. हा ट्रॅक्टर पाण्यात पडला. त्यानंतर हा कंटेनर सुद्धा पाण्यात पडला. कंटेनर पूर्ण मालाने भरलेला होता. ट्रॅक्टरमधील अनेक ऊसतोड कामगार जे होते ते सुद्धा पाण्यामध्ये पडले. यानंतर तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. यामध्ये आत्ता या घडीला बातमी आता मी देत आहे तेव्हा 10:30 वाजलेले आहेत. या 10:30 वाजलेल्या सुमारास आम्हाला समजलेल्या माहितीनुसार, ही माहिती अधिकृत नाही परंतु समजलेल्या माहितीनुसार 12 ते 13 ऊसतोड कामगार या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये होते. ते सर्व पाण्यात पडले. यानंतर त्यांना बाहेर काढलं. या बाहेर काढलेल्यामध्ये जे जखमी कामगार होते यातील 3 जणांचा मृत्यू झाल्याची भीती आता व्यक्त होत आहे. यामध्ये काही कामगार गंभीर असण्याची सुद्धा शक्यता आहे. पोलिसांचं आणि एकूणच आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाचं रेस्क्यू ऑपरेशन अजून सुरू आहे, परंतु ही एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. पंढरपूरमधील अहिल्या पुलावर या अगोदर सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आढळून आलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी प्रशासनाकडून म्हणाव्या अशा उपाययोजना केल्या नाहीत म्हणूनच की काय आजचा हा अपघात झालेला आपणास आढळून येत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आत्ता सध्याच्या घडीला संबंधित ऊसतोड कामगारावर उपचार चालू आहेत. अवघ्या काही तासाच्याच अंतरावर 10 ते 15 किलोमीटरवर जळोली गाव असेल पंढरपूरपासून. काही क्षणातच त्यांचं गाव येणार होतं. गावाची ओढ लागलेल्या या कामगारावर अशा पद्धतीनं दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. यानंतर या संदर्भामधील पुढील अपडेट जशी आम्हाला अधिकृत कळेल तसं आम्ही तुम्हाला देतच राहू. तोपर्यंत बघत राहा पंढरपूर लाईव्ह.